हा शेतकरी मित्रांनो, मी हरभऱ्याच्याच शेतावर आहे, व्हिडिओ तयार करत आहे. तर मित्रांनो, आता हे तिसरी फवारणी इथे आहे मित्रांनो. फ्लावरिंग वगैरे मी सांगितली होती की संपूर्ण फ्लावरिंग घ्या आणि फ्लावरिंगचे घाट्यामध्ये रूपांतर होऊ द्या, त्यानंतरच पाण्याचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, आता त्या शेतकऱ्यांचं सांगायचं आहे की साहेब भेगा पडले आहे. हे भेगा दाखवतो मित्रांनो, हे पहा भेगा पडल्या आहे मित्रांनो. हां, आणि भेगा पडले आहे आणि वरचा जो चुरा आहे, आता माती घेतली आपण, अशी माती घेतली तर हा चुरा चुरा होता एकदम चहापत्तीसारखा. हे पहा, हे पहा, हा चहापत्तीसारखा चुरा चुरा होत आहे. तर मित्रांनो, आता पाणी लावू की नाही, त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बा आता मी पाणी लावू की नाही, काय करू साहेब सांगा. तर मी त्यांना सांगितलं कसं करायचं मित्रांनो, आता पाणी लावायचं की नाही. तर इथे काय करायचं मित्रांनो, थोडंसं चेक करायचं, एखादा हाताने किंवा आपला विळा असते ना विळा, त्यांनी मित्रांनो काय करायचं, हे दगड काढायचं, दगड काढून हे हा हे हे असं चेक करायचं. इथे साधी गोष्ट आहे मित्रांनो, इथे ओला आहे काय, इथे इथे असं मातीचा गोळा बनते का, हे पहा मित्रांनो, हे पहा हा गोळा बनते आहे, हा माती, हे माती, हे पहा ओल आहे याच्यात, हे निघूच नाही राहिली, हे पहा मित्रांनो ओल, हे चमकू राहिली आहे, ओल आहे. वरती भुरा भुरा झाला मित्रांनो, वरती भुरा भुरा झाला, हे सुकलं, भेगा पडले, पण खाली खाली आपण पाहिलं तर समजून घ्या यालाही, हे पहा मित्रांनो हा गोटा पाहिला, हा पहा मित्रांनो ओल आहे, हे पहा भरपूर ओल आहे, मस्त ओल आहे. तर सध्या अजूनही याला पाण्याची आवश्यकता नाही. तुम्हीच याच प्रकारे तुम्ही सुद्धा चेक करा. काय करा, हे जे फूल वगैरे येऊ राहिले, हे पहा मित्रांनो, हे छोटे छोटे फूल वगैरे हे आहे ना, हे उमलू द्या, चांगले उमलू द्या. काय पाणी लावलं ना आपण, अजून शेंडा वगैरे येऊन जाईल वरती. तुमच्या जमिनीप्रमाणे, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जशी जमीन असेल, आता ही काळी क्षार आहे, मस्त काळी भोर जमीन आहे, हे पहा मित्रांनो, मध्यम नाही आहे, एकही गोटा नाही दिसत आहे याच्यात, काही मुरमाळ वगैरे नाही, गोटा वगैरे काहीच दिसत नाही, मस्त जमीन आहे मित्रांनो, ही छान आहे, काळी क्षार आहे, चहापत्ती सारखा भुरा उरायला याचा. ही जमीन भारी आहे, तर याला ओल धरून ठेवली आहे. परंतु मित्रांनो, जर तुमची जमीन हलकी असेल, लालसर असेल, तर त्या जमिनीला पाण्याची आवश्यकता असते. तर काय करा मित्रांनो, हलकी शिप लावा, एकदम पचपच नका लावू. तर जमिनीप्रमाणे तुम्ही पाणी लावा. आणि याचं नॉलेज, याचं जे ज्ञान आहे फक्त तुम्हालाच माहीत आहे की तुमची जमीन कशी आहे, तुमच्या जमिनीला पाणी कधी पाहिजे. कोणताही यूट्यूबर वगैरे सांगू नाही शकत की एवढ्या दिवसांनी लावा, मग असं करा, मग तसं करा. हा परफेक्ट नाही आहे. परफेक्ट त्या जमिनीवर गेलो आपण, शेतात पाहिलं किती तपते आणि खाली ओल पाहिली तरच आपण सांगू शकतो मित्रांनो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो.
जर तुमच्या जमिनीत खाली ओल असेल, जमीन अशी गोळा बनत असेल तर सध्या पाणी राहू द्या. मस्त जेवढे फूल अजून उमलायचे उमलू द्या, घाटे भरून चांगले बनण्याला सुरुवात करू द्या आणि त्याच्यानंतर पाणी द्या आणि हलकी शेप लावा मित्रांनो. तर या प्रकारे पाण्याचं नियोजन तुम्ही नक्की करा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून तुमचे प्रश्न असतील तर मला विचारा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, त्यांचे उत्तर देण्याचे मी प्रयत्न करेल. जय जवान, जय किसान.